हे पक जे आहेत हे अशा पक्षाचे पख आहेत ज्याला आपण राष्ट्रीय पक्षी म्हणतो. हे मोराचे पख आहेत जे की आता दिसणं आपल्याला दुर्मिळ होऊन बसलंय. बरेच जण सजावटीसाठी याचा यूज केला जातो आणि हे इतके मोहक दिसतात की कुठल्या माणसाने रस्त्यात पडलेलं सध्याच्या काळात तरी हे बघ बघितलंय आणि त्यानं त्या फोटो काढून घेतला नाही त्या पखाचा, असं होऊ शकत नाही. आता आमचे जे मित्र आहेत पाराजीगिरी, त्यांना हा मोराचं दिसलं, त्यांना वाटलं की हे पख त्यांनी फोटो काढून घ्यावायचा.
ते दुर्मिळ का होत चाललेत?
हा, हे दुर्मिळ होण्याचं कारण आहे की दिवसेंदिवस झाडाची कटाई, म्हणजे कुठली तरी वस्तू वा म्हणजे ते त्या काय थोडक्यात आपण सांगू शकतो, त्याचा ते निवारा नष्ट होत चाललाय, त्या मोरांचा निवारा नष्ट होत चाललाय. माणूस जे आहे ते म्हणजे आदर्शासारखं हे जग नष्ट करायला लागलंय असं वाटत आहे आपल्याला.
मग हे नष्ट होऊ नये म्हणून आपण खारीचा वाटा म्हणून आपण काय करू शकतो?
तसं सांगायला गेल्या तर बऱ्याच गोष्टी आहेत, पण आपण करू शकू असं एवढंच आहे की निदान आपल्या वाढदिवसाच्या दिवशी तरी आपण एक झाड लावायला पाहिजे. आणि फक्त लावायच नाही पाहिजे तर त्याचं पालन पोषण करायला पाहिजे.
का दरवर्षी एकच खड्डा आणि नवीन झाड?
आणि हां, तसंही होऊ शकतं. एकच खड्डा आपण मंत्र्याचे संत्र्याचे वाढदिवस बघत असतो, भले आज साहेबानं एक हजार झाडं लावले आणि पुढच्या वर्षी झाडं बदलतात, खड्डे तेच असतात, असे होता कामा नये. हजार लावण्याची गरज नाही आहे. प्रत्येकानं आपल्या आयुष्यात जर पाच जरी झाडं लावले तर आपल्या देश देशाच्या लोकसंख्येचे पाच पट बघा ना किती होऊ शकते ते. करोडो अब्ज देश म्हणजे इतकं झाडं होऊन जातील की आपलं वातावरण जे बिघडलेलं आहे किंवा दुर प्रदूषण वाढलं आहे, म्हणजे अतिवृष्टी होते बरेच ठिकाणी, पाऊस न पडणं चुकीचं आहे आणि अति पडणं तेही चुकीचं आहे. हे जे निसर्गाचा समतोल बदलला आहे त्याला कारणीभूत जे अव्याहतपणे जे वृक्षतोड चालू आहे तेच आहे.
हां, धन्यवाद प्रकाश सर.
तर नाही नाही धन्यवाद नाही, तू ऐकून घे.
आपण
तू आता मला बोलायची संधी दिली, आता तू एक तर तुझी चार्जिंग संपल नाही तर मग बोल नाही, आणि मध्ये बंद केलं तर हे पक्क जे आहे तर तू या खिशातच घालील मागच्या. तर हा, तर म्हणण्याचा उद्देश एवढा आहे की कुठल्या म्हणजे प्राणी असो पक्षी असो त्याचा जर निवारा नष्ट झाला तर त्यांचं म्हणजे जगणं मुश्किल होतं ना. तसं आपले आमचं जे गाव आहे त्या गावात भरपूर मोरं तुम्हाला पाहायला भेटतील.
निसर्गरम्य मस्त वातावरण पण आहे.
हां, निसर्गरम्य वातावरण. तुम्ही कधी या, आम्ही फोन लावा आम्हाला कधी, आम्ही नाही उचलत, ती गोष्ट वेगळी. कारण का उचलत नाही, आता आमचा नंबर तुमच्याकडे नाही आणि तुमचा आमच्याकडे नाही, अननोन नंबर आम्ही उचलत नाही. ठीक आहे, बंद करा.
बंद करू आता.
धन्यवाद. माहिती ऐक आवडली असेल तर पाराजीच्या चॅनलला सबस्क्राईब करा, गरिबाची मदत करा. जसं लुळ्या पांगळ्याला तुम्ही एक दोन रुपया देत असाल, याला लाईक मारा, याच्या चॅनलला सबस्क्राईब मारा, ही गरिबाला दान केल्यासारखंच आहे. बाकी तुम्ही समजूतदार आहात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद, लय आभारी तुमचे.